लग्न आहे लगेच.
बोल.
दोन शब्द.
आधी घे, एक खुर्ची काढ.
कोणा घे हातीत.
अरे केक केक एक हाती घे, खुर्ची काढ, खुर्ची काढ, खुर्ची काढ, खुर्ची काढ.
हे
दोन शब्द बोल.
चल, नाही काय नाही.
ए थांब रे, थांब.
दोन शब्द काय?
पहिला दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द,
दोन शब्द, दोन शब्द,
हा,
दोन शब्द.
भाऊ दोन शब्द,
केक आवड के लेट कापले काय
थांब रे, थांब. दोन शब्द बोल, दोन शब्द,
दोन शब्द.
केक आवड के लेट कापले त्या दोन शब्द बोल.
दोन शब्द बोल.
हो लाईन मी चिडवणार ना आजपासून.
हा.
बोल, बघू नका, बोल लवकर.
बोल.
आजपासून
थांब, ए थांब, ए थांब, ए थांब, ए थांब.
नाही, एक काम कर, केक केकवर हात,
आरती घे.
हा.
केकवर हात, ए थांब रे, ए थांब ना,
आटे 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 आटे.
ए
केकवर हात ठेव आणि शपथ घे, मी उद्यापासून चिडव नाही.
ए, थांब, ए थांब.
ए, चुप, ए, चुप,
ए, तू आता तू आता केवढा वर्ष आलो?
अदालत मध्ये कोण वाटायला
मी आता एकवीस वर्षाचा झाला.
आता या शपथ घे, आटे शपथ घे.
आता बोल बोल बोल.
पण थांब ना, आहे ना.
आटे आटे पहिले ते आटे. ए, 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 ए.
त्या आधी दे ना, त्या आधी दे ना.
एकवीस वर्षाचा झाला, आता बोल पुढा.
हा, आता थांब ना.
मी आता एकवीस
पाहू नका, पाहू नका.
तुला एकवीस वर्ष झालं नाही?
मी आता एकवीस वर्ष दे ना आता.
पहिला एकवीस वर्ष झालं
नाही नाही नाही
थांब ना.
नाही नाही थांब.
नाही नाही, थांब, थांब.
हा बोल, एकवीस
बोल आजी, बोल ना.
मी आता एकवीस वर्षाचा झाला,
वर्षाचा झाला.
हा.
पण माझ्या म्हणजे कसं मी मनातून बघतो की चिडचिड करायची नाही, पण चिडचिड कशी निघते ना ते मला माहिती नाही. पण आजपासून मी जास्त चिडचिड करणार नाही.
केकची शपथ घे, केकची शपथ घे, केकची शपथ
जास्त नाही, चिडत नाही.
मी केक शपथ
घे,
एक शपथ घेतो.
घेतो.
केकची शपथ घे,
बाय एकवीस वर्ष झालं, त्या शपथ घेता बोल.
शपथ घे केकची.
मी
घे घे, लवकर घे, लवकर घे.
मी केकची शपथ घेतो, मी जास्त चिडणार नाही.
लगेच बोल.
जास्त नाही चिडायचं नाही.
जास्त नाही चिडणार.
केक
चिडत नाही.
हा चला, मी चिडणारच नाही.
कापायला लागलो त्याची शपथ घ्यायला लागली. कोणी म्हणा.
माझं माझं काय होणार नाही म्हणत, केक कापणार आहे, केक मेला. मी केकची शपथ घेतो, मी आजपासून चिडणार नाही. आणि मी आज एकवीस वर्ष म्हणजे माझा बर्थडे झालाय, पण
मी कधी झाला बोल ना.
ए, आरती करी घे केक सण.
मी माझा बर्थडे कधी झाला पण माझ्याकडे पैसे नव्हते आणि का काम काम कामासाठी पण मी जायचा, म्हणून आज वेळ भेटला, मित्रांना पार्टी दिली माझ्याकडून.
बायकोवर फिरले तर बरं पैसे होते. काय म्हणलेलो?
तर आता मी दोन शब्द माझे संपतो.
दोन शब्द माझे संपले.
ताली या, शाबाश, बाबा.
केक
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear चिडक्या,
Happy birthday.
भाऊ चिडक्या.
भाऊ चिडका.
भाऊ चिडका.
चिडका.
आता अजून चिडले चिडले म्हणजे शपथ घेतली केकची.
तो बोला
तू क्यों लपता युट्यूब ला?
त्याला काय, त्याला त्याला काय बोल.
हे लपता, हे बघ लपता.
भाऊ आजपासून चिडू नका बस.
यो आमचा नवीन मेंबर
इधर.
ए भाऊ,
ओल्ड ओल्ड फ्रेंड.
हे बघ, आजपासून आजपासून आज आजपासून चिडू
बघूया ना.
एक आहे.
नका, खेळायला नंतर कुणावर भडकू नका, व्यवस्थित खेळ. कुणी सर्दी सारखीच खेळ.
ए, नजर घाल नजर. ए पडे. ए, आजपासून तू कोणाला चिडू नका, तुम्ही नजर घाल. तू तू घे काय.
साधी पाहिजे
हे काय
जाय मला
शूट आउट.
ये तू
चाकू मारायला लागेल ना.
ए ए.
पळून करतो ना.
भाऊ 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 लागे ना एक आहे हात कर आहे शूट आउट.
अरे पकड. खाली बघ.
घे ना.
एक आहे ना यार.
बनवून दे यार थोडं काढा.
हे करले ना.
गणू कट करतो.
हे बाहुले दे ना. हे गणू खाय तू. घे ना.
बाहुले दे.
बस.
हे बघ, हे त्याला दे अजून.
चला.
आडवा कापणार तो.
हे आहे तुका फडकन.
बळ साफ करता बघून टाकून
ए, साप नाही भाऊ.
त्याला पण जाईल.
त्याची शपथ घेतली ना.
केक मेलो का?
बाय शपथ घेतली मी त्याची.
ए बरं ए.
त्या बघ, काय गेले भाऊ.
आवर.
पोलीस तो.
भाऊ आवडो.
लेट झाला अजून तू. अजून लवकर पाहिजे होता तू. ये रा.
ए केव्हा केव्हा
ए गिटार ले.
हे भाऊ प्रदोष आहेस ना तू खान.
झाला त्या ना.
मी ना बस. झालं का? काय बोलायला कशासाठी पार्टी करतो आपण?
हा, भाऊच्या बर्थडेची पार्टी आम्ही.
हे भाऊ.
आपण आज इथे कशाला बसलेलो मित्रांनो? आज आपण कशाला बसलेलो आहेत? बरंच सांगेल आपल्याला की आपण का बसलेलो आहेत.
हे आमच्या भाऊच्या वाढदिवसाची पार्टी. पण भाऊ वाढदिवस कधीच झाला त्याला किती दिवस झाले? सात दिवस झाले, जास्त झाले.
जास्त
पण त्याची सेकंड शिफ्ट चालू होती, आयटम वर फिरायला गेलेला म्हणून त्याला टाइम भेटला, पण पार्टीसाठी त्याला टाइम नव्हता.
हो.
पण आम्ही मित्रांनी मित्रांसाठी आता आम्ही त्याच्यासाठी मित्र म्हणून एक पार्टी करत आहेत आणि ही पार्टी त्याच्या नावाची,
मित्रांसाठी टाइम नव्हता. चला भाऊ.
भाऊ, तुझे नाव सांग मला.
भाऊ चिडक्या, भाऊ
भाऊच्या नावाचा,
हिरण आता ए हिरण क्लास आहे तिकडून तुझं.
चिडक्या.
भाऊच्या नावाचा हॅपी बर्थडे टू you.
वीस लाख नाही कॉलेजमध्ये
फोन कर नाही त्याला. मी फोन नाही आणला. तू कर.
हवाले या.